लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान होण्यासाठी काही दिवस राहिले आहेत. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. यातच विरोधकांकडून केंद्र सरकार आणि भाजपवर सडकून टीका केली जात आहे. आधीच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असलेल्या उदयनिधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत एक वक्तव्य केले. यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. त्यातच तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांचे पुत्र आणि द्रमुक नेते उदयनिधी स्टॅलिन यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. एका रॅलीला संबोधित करताना उदयनिधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. भाजप नेतृत्वाखालील केंद्र सरकार समान प्रमाणात निधीचे वाटप करत नाही. राज्यांकडून कर स्वरूपात एक रुपयाचा महसूल केंद्राला जात असेल तर त्यातील फक्त अठ्ठावीस पैसे परत मिळतात, असे सांगत केंद्राच्या असमान निधी वाटपावर उदयनिधी यांनी टीका केली. तसेच यापुढे आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींना अठ्ठावीस पैशांचा पंतप्रधान म्हणू, अशा शब्दात उदयनिधी यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान राष्ट्रीय शिक्षण धोरण तमिळनाडूमधील मुलांचे भविष्य उद्ध्वस्त करेल. केंद्राने तमिळनाडूचा निधी अडवला असून अनेक विकासाचे प्रकल्प रोखून धरले आहेत. तमिळनाडूमध्ये नीट परीक्षा बंद करू, असा इशारा उदयनिधी यांनी दिला. निवडणुका जवळ येतात तेव्हाच पंतप्रधान तमिळनाडूला येतात, इतर वेळी ते इकडे पाहतही नाहीत, अशीही टीका त्यांनी केली. लोकसभेच्या एकोणचाळीस जागांसाठी तमिळनाडूमध्ये एकोणीस एप्रिल रोजी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.